गेल्या आठवड्यापासून तापमानाचा पारा वाढला असून उन्हामुळे जीवाची लाही लाही होत आहे. यातच गरिबांचा फ्रीज म्हणून ओळख असलेल्या माठालाही महागाईची झळ बसली आहे. माठाच्या किमतीत सरासरी 60 ते 100 रुपयांची वाढ झाली आहे. पूर्वीच्या काळात पिण्याच्या पाण्यासाठी मातीच्याच माठांचा वापर मोठ्या प्रमाणात होत होता, परंतु आताच्या डिजिटल युगात कुंभार बांधवांना माठ बनवण्यासाठी लागणारी सामग्री मिळणे सुद्धा कठीण झाले आहे. तरी सुद्धा कुंभार समाज आपला व्यवसाय करताना दिसून येत आहे. मधल्या काळात मातीच्या माठांचा व्यवसाय कमी होत आहे असे वाटत होते, मात्र 2 वर्षांपूर्वी आलेला कोरोना काळ आणि त्यात अनेकांची कोलमडलेली आर्थिक स्थितीचा विचार करून अनेक जण घशाला त्रास होऊन सर्दी खोकल्याला सामोरे जाण्यापेक्षा फ्रीजच्या पाण्याचा वापर कमी करून मातीच्या माठातील पाणी पिणं अधिक पसंत करत आहे. अमरावती शहरात मोठ्या प्रमाणात माठांची विक्री सुरू झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा या मातीच्या माठांमध्ये वाढ झाली असून मोठा माठ 400 ते 500 रुपये, मध्यम आकाराचा माठ 350 ते 400 रुपये आणि लहान आकाराचा माठ 200 ते 250 रुपयांना विकला जात आहे. किमतीत थोडी वाढ जरी झाली असली तरी अनेक जण मातीच्या माठांनाच पसंती देत असल्याचं चित्र आहे. उन्हाच्या तीव्रतेसह ग्राहकांना महागाईची झळ सहन करावी लागतीये. शहरातील बाजारपेठेत मातीचे रंगीबेरंगी माठ विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. थंड पाण्यानं आपली तृष्णा भागवण्यासाठी बाजारपेठेत नागरिकांची एकच गर्दी दिसून येत आहे.